नमस्कार, मी आता तुम्हाला बांबुके बोंबलांचं कालवण कसं बनवायचं ते दाखवते. बांबुके बोंबील म्हणजे काय, तर मी सकाळी बोंबील आणून बांबूवरती लावले होते, तर हे संध्याकाळी काढून घेतलेत. हे बोंबील अर्धे ओले तर अर्धे सुके असे असे असतात हे बघा, अशा प्रकारे. तर यालाच आपण बांबुके बोंबील असे म्हणतात. मी आता सर्व बोंबलांना साफ करून घेते, मग नंतर आपण साहित्य बघूया. हे बघा, अशा प्रकारे मी साफ करून घेतलंय. याची सर्व पोटातली घाण पण काढून घेतली आणि साईडचे पंखसुद्धा काढून घेतले. त्यासाठी साहित्य बघा, बारीक चिरून पातीचा कांदा घेतलाय, आलं लसूण एक चमचा पेस्ट घेतली, बारीक चिरून मिरच्या, कोथिंबीर, चिंच, तेल, हळद, चवीनुसार मीठ आणि एक ग्लास पाणी. चला आपण सुरुवात करूया. बोंबलांना आपण पाण्याने धुवून घेऊया, कारण काय सुकत घातल्याने धूल वगैरे बसते म्हणून. हे बघा, पाण्यातून धुवून घेते मी लगेच. हे बघा, पाण्याने धुवून घेतल्यात. आता आपण कालवण करून घेऊया. आता एक टोप घेतलंय, आता त्याच्यामध्ये तेल टाकते, पातीचा कांदा टाकते, आलं लसूण पेस्ट, मिरच्या, कोथिंबीर आणि चिंच. आता याच्यामध्येच हळद टाकून घेते, चवीनुसार मीठ. आता हाताने मिक्स करून घेते. हे बघा, मिक्स करून झालंय. आता त्याच्यामध्ये थोडा पाणी टाकते. आता बोंबील टाकून घेते. तुम्ही याच्यामध्ये मसाला टाकला तरी चालेल, पण ही आमची कोल्यांची पारंपरिक पद्धत आहे, ती मी तुम्हाला दाखवते करून बनवून. अशा प्रकारे तुम्ही बनवा. आता थोडासा पाणी टाकते, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा याच्यामध्ये. आता गॅसवरती ठेवून देऊया. आता आपण उकळी काढून घेऊया. हे बघा, कालवणाला आपले उकळी आली. आता आपण मीडियम गॅसवरती पाच मिनिटं शिजवून घेऊया. आता तुम्ही बोलणार की बांबुके बोंबील आम्ही कुठून आणू, तर मग बाजारात जायचं, ओले बोंबील घ्यायचे मीडियम साईजचे आणि स्वच्छ धुवा धुवायचे, दोरीला गाठ गाठ मारायची आणि उन्हामध्ये सुकत टाकायचे. मग संध्याकाळी चार पाच वाजता काढून त्याचं कालवण बनवायचं. पाच मिनिटं झाली, आज झाकण काढते. हे बघा किती पाणी निघालं आहे त्या बोंबलामधून.
पाणी बघा, मी अर्धा ग्लास पाणी वापरलं आहे बस, तरी पण त्याच्यामधून पाणी बघा किती निघालं आहे ते. आता गॅस बंद करते. याच्यामध्ये नाही पाणी टाकला तरी पण कालवण सुकं होऊन जाते. तर आता गॅस बंद करते. बांबुके बोंबलांचं कालवण आपलं तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.